हार्दिक स्वागत.
अतीत विकास सेवा सोसायटीचे सन्माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपलंही सहर्ष स्वागत.
त्यांचं इथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत होत आहे.
स्वप्न पूर्तीच्या सोहळ्यासाठी उपस्थित सातारा तालुक्यातील सर्व शेतकरी, बळीराजे, सर्व
संतोष शेळके साहेब, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन प्रकाश शेळके साहेब.
करायचंय, उभं राहून टाळ्या वाजवायच्यात आपण सर्वांनी आपल्या नेत्यासाठी, नेत्याच्या या नियोजनासाठी. हा? जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं.
ओम भूर्भुवस्वः भूम्यै नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. ओम गतरुद्राय प्रचेतसे मेरुष्टमायतव्यासे
तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे आणि नक्कीच आपल्या आशीर्वादानं, आपल्या सहकार्यानं सर्व परवानग्या या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण केल्या. आमचं एन ए झालेलं आहे, आमचे प्लॅन सँक्शन झालेलं आहे आणि सगळ्या बाजूनं कायदेशीररित्या आम्ही सगळं क्लिअर करून आज कामाला आपल्या शुभहस्ते भूमिपूजन झाले. आम्ही आता लवकरच या ठिकाणी काम सुरू करतोय. लवकरच या ठिकाणी साहेब आमची भाजी मंडई आणि फ्रूट मार्केट हे दोन्ही मार्केट जे आहे ते लवकरच आम्ही साताऱ्याच्या बाहेर म्हणजे या ठिकाणी आणणार आहे. आज एस पी साहेब इथे आहेत, कलेक्टर साहेब आहेत, त्यांना पण माहित आहे की मार्केट कमिटी आज जिथं आहे तिथं वाहतुकीचा काय प्रश्न निर्माण होतो आणि काय परिस्थिती आहे ते या सर्वांना, प्रशासनामधल्या सगळ्यांना माहित आहे. त्यामुळं एकतर शहरातील वाहतुकीचा प्रश्न या सगळ्याच्यामुळं मिटल आणि दुसरं म्हणजे हायवेला असल्यामुळं साहेब आम्हाला हायवेचं जे ट्रान्सपोर्टेशन जे व्यापाऱ्यांना करायला लागतं किंवा व्यापाऱ्यांचे जे मोठे ट्रक आता सोळा चाकी, अठरा चाकी वगैरे जे आता यायला लागले ते ट्रक शहरामध्ये आणणं शक्य नाही. त्यामुळं आमची मार्केट कमिटी, आमचा व्यापारी सक्षम असून सुद्धा जो वाढू शकला नाही ही वस्तुस्थिती आहे. पण या बाजार समितीच्या या उपबाजाराच्या माध्यमातून आमचा व्यापारी मोठा होईल, आपोआप आमचं शहर मोठं होईल. कारण शेवटी व्यापाराला चालना मिळाली तर शहराची आर्थिक जी काही घडी आहे, आर्थिक जी काही गती आहे ती वाढती ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा पद्धतीनं ही बाजार समिती आम्ही निर्माण करायला लागलोय. आपलं या याला पुढे सुद्धा आशीर्वाद मिळावेत.